मम्मी, मला नाही जायचं ना हो शाळेत. मला नाही करमत ना व, मला नाही जाऊ वाटत ना व शाळेत.
रताळ्या, जरा अभ्यास कर ना. ते शेजारची पिंकी पाय किती हुशार येत. तुले हनू हनू शाळेत आणले मी ना. तू जर आज घरी आला ना तर तुले धरू धरू हाणीन मी आता.
मम्मी, नाही ना व, आजच्या दिवस येऊ दे ना व घरी. मला नाही करमत ना. मा एक बी मित्र नाही आला आज शाळेत.
तुले एकदा सांगून घुसत नाही का रताळ्या? तुले किती वेळेस सांगू रे? जरा मोठा होईना, जरा डोकं लाव ना जरा. तुझा बाप तो पेदाडा, तो काही कामाचा नाही. तू तर चांगला अभ्यास कर जरा, काही कर ना.
मी आजच्या दिवस येऊ दे ना मला घरी. मला नाही करमत ना व, तू समजून घे ना.
थांब थांब, तू या सरलेच नाव सांगते, तू थांब आता जरा. तुझा वर्ग सांग मला कोणता येतो.
नाही ना मम्मी, नाही ना.
हां ताई, कोण तुम्ही? गण्याची मम्मी आहे का तुम्ही?
या गण्याले शाळेत आणलं, हा नाही म्हणत होता यायचं.
यो गण्या अभ्यासच करत नाही ना, नुसतं हेंगाडेंगी करतो, नुसतं टवाळक्या मारत फिरतो. त्याला किती वेळेस चांगला अभ्यास कर, अभ्यास कर, पण तो ऐकतच नाही मग.
सर, तुम्ही हाना मारा, लय मारा, मला काही प्रॉब्लेम नाही, पण माझ्या पोरांना तुम्ही हुशार बनवा. हा आज शाळा बंद करून घरी आलाच नाही पाहिजे. हा जर घरी आला तर येले लय हाणीन मी. न काही बी म्हणलं तर तुम्ही याला सुट्टी नाही द्यायची आज. पण गण्या, तुले सांगते, तू जर घरी आला ना भो, तुले रात्री जेवायलाच नाही देणार. तू आणि मी आता, तू जर अभ्यास नाही केला ना तो तंगडच तोडते मी आता. तू फक्त अभ्यास नको करू बाबू, आता तुला सांगते मी. वय जाय तुझ्या बेंचवर बैस, वय जाय. अंगणी बसायचं, पुढं बसायचं. जरा डोकं घाला, जरा अभ्यास करा, नाही तर बस आमच्या मनीच होईन मग. अरे, तुम्हाला सगळ्या सोयी सुविधा आहे, सगळं आहे ना, तरी बी काहीच कामाचे नाही तुम्ही. काय कमी, काय कमी आहे रे तुले? सगळं देते ना आम्ही. ते म्हणलं ते टायमावर देते ना. अभ्यास करायला काय होतं रे तुले मूर्खा? वय जाय आता.